नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महान असा दिवस, ज्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा शुभ विवाह झाला होता, म्हणजे महाशिवरात्री. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेसाठी विशेष मानला जातो. असं मानलं जातं की या दिवशी भगवान शिव अत्यंत जागृत अवस्थेत असतात आणि मनापासून केलेली पूजा, व्रत आणि उपासना भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. महाशिवरात्रीच्या रात्री शिवलिंगाचे अभिषेक, बेलपत्र अर्पण, उपवास आणि जागरण केल्याने जीवनातील दुःख, दारिद्र्य आणि पापांचा नाश होतो. मित्रांनो, महाशिवरात्री संदर्भात एक अत्यंत प्राचीन आणि अद्भुत अशी कथा सांगितली जाते. ही कथा श्रद्धेने ऐकल्याने भक्तांवर महादेवांची विशेष कृपा होते, जीवनात सुखशांती नांदते आणि संकटांपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. आज मी तुम्हाला अशीच एक प्रभावशाली महाशिवरात्रीची कथा सांगणार आहे. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण या कथेमध्ये खूपच ज्ञानवर्धक आणि भक्तीने परिपूर्ण अशी माहिती दिलेली आहे, जी तुमच्या जीवनाला नवी दिशा देऊ शकते. पण मित्रांनो, कथा सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती. मित्रांनो, मी खूप मेहनत करून हा व्हिडिओ बनवत आहे, पण अनेक लोक डिसलाईक करतात. माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, कृपया माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या पाठिंब्यामुळेच माझ्या मेहनतीला खरी किंमत मिळते. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. कॉमेंटमध्ये om namah shivaya लिहायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, भगवान शिवांच्या कृपेने महाशिवरात्रीची महान कथा सुरू करूया. प्राचीन काळी नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर घनदाट जंगल होते. त्या जंगलात चित्रभानू नावाचा एक शिकारी आपल्या पत्नी आणि मुलांसह राहत होता. त्याचे वृद्ध आईवडीलही त्याच्याच आश्रयाने होते. संपूर्ण घराची जबाबदारी चित्रभानूवरच होती. जनावरांची शिकार करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. तो स्वभावाने क्रूर व निष्ठुर होता. पशूंची हत्या करताना त्याच्या हृदयाला जराही किंतु येत नसे. कधी एखादा प्राणी त्याच्या तावडीतून सुटला तर त्यामुळे तो आणखी क्रूर बनत असे. आपल्या परिवाराची भूक भागवण्यासाठी तो रोज निर्घृणपणे प्राण्यांचे जीव घेत राहिला होता. चित्रभानू एका धनाढ्य सावकाराचा कर्जदार होता. वेळेवर तो कर्ज फेडू शकला नाही, म्हणून संतापलेल्या सावकाराने त्याला पकडून गावातील एका शिवमठात कैद केले. योगायोगाने ज्या दिवशी चित्रभानूला पकडले गेले तो दिवस महाशिवरात्रीचा होता. त्या शिवमठात दिवसभर शिवभक्त मंडळी येऊन भगवान शिवाची पूजा, भजन आणि शिवपुराणातील कथा सांगत होती. शिकारी चित्रभानूला त्या दिवशी उपाशी आणि तहानलेलेच राहावे लागले. त्याने दिवसभर तेथे बसून भक्तांकडून होणारे भगवान शिवाचे कीर्तन आणि महिमा एकाग्र चित्ताने ऐकला. त्या प्रवचनात त्याला महाशिवरात्री व्रताची कथा देखील ऐकायला मिळाली. संध्याकाळ होत आली तेव्हा सावकाराने त्याला मठाबाहेर बोलावून घेतले आणि धमकावून म्हटले, उद्या सूर्योदयापर्यंत तू माझे सर्व कर्ज फेडून टाक, नाही तर परिणाम वाईट होतील. प्राण वाचविण्यासाठी आणि सुटका होण्यासाठी चित्रभानूने पुढील दिवशी पूर्ण पैसे परत करण्याचे वचन दिले. अखेर सावकाराने त्याची सुटका करून दिली.
अचानक मिळालेल्या या मुक्तीमुळे चित्रभानू थोडा गोंधळून गेला, पण त्याने सुटकेचा निश्वास टाकला आणि घरी न जाता थेट जंगलात शिकार शोधण्यासाठी प्रस्थान केले. दिवसभर काहीच खाल्ले प्याले नसल्याने चित्रभानूला प्रचंड भूक आणि तहान लागली होती. तरी देखील कुटुंबाचा उदर भरावा म्हणून रात्रीचेही क्षण वाया घालवून चालणार नाही या निर्धाराने तो अंधार पडू लागल्यावर सुद्धा शिकार शोधत जंगलात भटकत राहिला. एखादे तरी पशु मिळवून मारता आले तर निदान आजची रात्र उपयुक्त ठरेल असा विचार त्याच्या मनात होता. मात्र रात्रीचे जंगल नीरव शांत होते. दूरदूरपर्यंत त्याला एकही जनावर दिसत नव्हते. आकाशात चंद्र उगवला तरी घनदाट वृक्षराजीत त्याची प्रकाशकिरणे जमिनीपर्यंत पोचत नव्हती. अशा गडद अंधाऱ्या वातावरणात तासनतास फिरूनही शिकाऱ्याच्या हाती काहीच लागले नाही. रात्र चढत चालली होती. चित्रभानू थकला होता आणि आणखी खोल जंगलात जाणे धोक्याचेही वाटत होते. अखेर एका जागी थांबून रात्र काढण्याचे त्याने ठरवले. इतक्यात समोर त्याला थोडेसे मोकळे मैदान आणि एका शांत तलावाचे प्रतिबिंब दिसले. पाण्याच्या शोधात हिंस्त्र श्वापदेही तिकडे येऊ शकतील असा अंदाज घेऊन त्याने त्या तळ्याच्या आजूबाजूचा परिसर नीट न्याहाळला. तळ्याच्या काठाशीच एक घनछाया असलेले मोठे झाड त्याला दिसले. जवळ जाऊन बघितले तर ते बेलाचे झाड होते. भक्ष्याची वाट पाहण्यासाठी योग्य अशी उंच आणि सुरक्षित जागा हेरून त्याने आपले धनुष्यबाण खांद्याला अडकवले आणि तो बेलवृक्षावर चढला. एका मजबूत फांदीवर तो सावधपणे बसला आणि चारही दिशांना लक्ष ठेवू लागला. त्या बेलाच्या झाडाच्या खोडाशी जमिनीवरच एक प्राचीन शिवलिंग विराजमान होते. भोवती बेलपत्रांचा सडा पडला होता. मात्र अंधार आणि गडबडीत चित्रभानूचे त्याकडे लक्ष गेले नाही. आता पूर्ण रात्र झाडावरच काढायची असल्याने तो जागा राहण्याचा प्रयत्न करू लागला. झोप येऊ नये म्हणून त्याने हाताला येतील त्या काही लहान फांद्या आणि पानांचे तुकडे तोडून खाली फेकण्यास सुरुवात केली. विरंगुळा म्हणून बेलपानांची तोडाफोड करत तो वेळ घालवू लागला. पण या नकळत कृत्यात त्याच्या तोडून खाली फेकलेल्या बेलाच्या अनेक पानांचा वर्षाव खाली असलेल्या शिवलिंगावर होत होता. दिवसभर उपाशी राहिल्याने त्याचा उपवास आपोआपच पाळला गेला होता आणि आता रात्रीभर जागरणही होत होते. अशा प्रकारे महाशिवरात्री व्रताच्या उपवास, जागरण आणि बेलपत्र अर्पण या तीनही आवश्यक गोष्टी त्या अज्ञानी शिकाऱ्याकडून नकळतपणे पूर्ण होत होत्या. पण चित्रभानूला अजूनही याची काहीच जाणीव नव्हती. त्याचे संपूर्ण लक्ष आपल्या भुकेकडे आणि कदाचित कुठून तरी एखादी शिकार हाती लागतीये का याकडे लागून राहिले होते. असेच काही काळ लोटला असता रात्रीचा पहिला प्रहर संपत आला. इतक्यात चित्रभानूला तळ्याकाठी काही हालचाल जाणवली. खाली वाकून पाहतो तर एक हरिणी सावध पावले टाकत पाणी पिण्यास तळ्याकडे येताना दिसली. त्या हरिणीचे पोट मोठे दिसत होते. ती गर्भवती असल्याचे स्पष्ट जाणवत होते. इतकी मोठी शिकार नजरेस पडल्यावर चित्रभानूचा सगळा थकवा आणि झोप एका क्षणात गायब झाली. त्याने हळूच खांद्यावरील धनुष्य हातात घेतले आणि तितक्याच चपळाईने त्यावर बाण चढवला. नीट नेम साधून त्याने त्या हरिणीकडे लक्ष केले. आणखी काही सेकंद गेले असते तर चित्रभानूचा बाण तिच्या छातीचा वेध घेतला असता.
पण अचानकच काहीतरी अनपेक्षित घडले. समोर पाणी पिऊन डोकेवर करणाऱ्या त्या हरिणीने मान उंचावून मानवी आवाजात आर्त हाक दिली, हे शिकारी राजा, क्षणभर थांब आणि माझं बोलणं ऐक. एका जनावराच्या तोंडून स्पष्ट शब्द बाहेर पडताना पाहून चित्रभानू अवाक झाला. तो आश्चर्याने डोळे विस्फारून तिच्याकडे पाहू लागला. इतक्यात हरिणी पुन्हा बोलू लागली, माझ्यावर दया कर, मी गर्भवती आहे. लवकरच माझ्या पोटीचं बाळ या जगात येईल. जर तू आत्ता मला मारलंस तर माझ्या पोटातील आणि माझा असा दोन निरपराध जीवांचा घात होईल. दोन जीवांची हत्या करून महापाप करू नकोस. मला काही काळ जगू दे. मी लवकरात लवकर माझं मूल जन्माला घालून त्याला सुरक्षित ठिकाणी ठेवून तुझ्यासमोर स्वखुशीने परत येईन. तेव्हा हवं तर तू मला ठार कर. तिच्या डोळ्यातून ढळढळ अश्रू ओघळू लागले होते. त्या फाल्गुन महिन्याच्या शीतल चांदण्यातही तिच्या डबडबलेल्या नयनांतील चमक दुःखाने मलिन भासत होती. त्या निरागस जीवाच्या कातर स्वराने जणू संपूर्ण वनात हंबरडा पसरला. हरिणीचे करुण शब्द कानावर पडताच चित्रभानू गोंधळून गेला. एक जनावर मनुष्याप्रमाणे बोलते आहे, ही गोष्टच अचंब्याची होती. ताणलेल्या धनुष्याची प्रत्यंचा त्याच्या हातातून थोडी सैल झाली. हरिणीच्या डोळ्यातले पाणी आणि कंपयुक्त स्वर ऐकून त्याच्या हृदयात थोडी करुणा दाटून आली. शेवटी त्याने तिची विनवणी मान्य केली. जा, तुला जाऊ देतो, पण परत यायला विसरू नकोस. चित्रभानूने कठोर स्वरात बोलत धनुष्य खाली केले. जीवदान मिळताच हरिणीने मान झुकवून कृतज्ञता व्यक्त केली आणि काही क्षणात ती झुडपांच्या आड अदृश्य झाली. हरिणी अदृश्य झाल्यानंतर चित्रभानू पुन्हा आपल्या फांदीवर सावध बसला. त्याच्या मनात मात्र अनेक विचारांचे वादळ उसळू लागले होते. मी खरोखरच योग्य केलं का, असा प्रश्न त्याला सतत टोचत होता. पण दिलेला शब्द मोडणे त्याला मान्य नव्हते. काही वेळातच रात्रीचा दुसरा प्रहर सुरू झाला. इतक्यात पुन्हा तळ्याकाठी हालचाल झाली. यावेळी एक देखणा हरिण सावधपणे पाणी पिण्यास आला. त्याचे डोळे इकडे तिकडे फिरत होते, जणू तो कोणाला शोधत होता. चित्रभानूने तत्काळ धनुष्य हातात घेतले आणि बाण चढवला. नेम साधताच त्या हरिणानेही वर पाहिले. आश्चर्य म्हणजे तोही मानवी भाषेत बोलू लागला. हे शिकारी, मला ठार करण्याआधी माझं म्हणणं ऐक. चित्रभानू पुन्हा स्तब्ध झाला. हरिण म्हणाला, आत्ताच येथे आलेली हरिणी माझी पत्नी आहे. ती गर्भवती आहे. तिने तुला काही वचन दिले असेल तर मला खात्री आहे ती परत येईल. पण तिची काळजी करण्यासाठी मला तिच्याजवळ जावं लागेल. मी तिला सुरक्षित स्थळी सोडून पुन्हा तुझ्यासमोर येईन. चित्रभानूच्या मनात द्विधा निर्माण झाला. भुकेने व्याकुळ झालेल्या त्याच्या शरीराला आता शिकार हवी होती, पण त्या हरिणाच्या शब्दांत प्रामाणिकपणा जाणवत होता. शेवटी त्याने पुन्हा एकदा करुणेचा मार्ग स्वीकारला. जा, पण परत यायलाच हवं, असे तो म्हणाला. हरिणाने कृतज्ञतेने मान झुकवली आणि तोही अरण्यात अदृश्य झाला. आता रात्र अधिक गडद झाली होती. थंडी वाढली होती. चित्रभानूच्या पोटात भुकेने कुरकुर सुरू होती. तरीही तो जागाच राहिला. नकळतपणे त्याच्या हातून पुन्हा काही बेलपत्रे खाली पडत होती. खाली असलेल्या शिवलिंगावर ती अर्पण होत होती. थोड्या वेळाने दोन लहान हरणांची जोडी तळ्याकाठी आली. ती भोळी निरागस होती. चित्रभानूने पुन्हा धनुष्य उचलले, पण त्याचवेळी त्यांपैकी एक पाडस बोलले, हे शिकारी, आमचे आईवडील येथे आले होते का?
चित्रभानू थरकापला. पाडस पुढे म्हणाले, जर तू त्यांना मारले असशील तर आम्हालाही मार. पालकांशिवाय आम्ही कसे जगू? त्यांच्या निरागस शब्दांनी चित्रभानूचे हृदय वितळले. त्याने धनुष्य पूर्णपणे खाली ठेवले. मी तुमच्या आईवडिलांना सोडले आहे, तो शांतपणे म्हणाला. तुम्हीही जा. त्या क्षणी चित्रभानूच्या मनात एक अद्भुत बदल घडू लागला. आतापर्यंत तो फक्त भक्ष्याच्या शोधात असलेला कठोर शिकारी होता, पण आता त्याच्या अंतःकरणात दयेचा झरा उगम पावत होता. रात्र संपत आली. पूर्व दिशेला हलकी लाली पसरू लागली. इतक्यात झाडाखाली पुन्हा हालचाल झाली. हरिण, हरिणी आणि त्यांची दोन्ही पाडसे एकत्र उभी होती. त्यांनी आपले वचन पाळले होते. चित्रभानू स्तब्ध झाला. एवढी प्रामाणिकता आणि सत्यनिष्ठा पाहून त्याच्या डोळ्यांत पाणी आले. त्याने धनुष्य खाली टाकले. आजपासून मी कोणत्याही निरपराध जीवाची हत्या करणार नाही, अशी त्याने प्रतिज्ञा केली. त्या क्षणी आकाशात दिव्य प्रकाश पसरला. बेलवृक्षाखालील शिवलिंगातून तेज प्रकट झाले. स्वयं भगवान शिव त्याच्यासमोर प्रकट झाले. त्यांनी प्रसन्न होऊन म्हटले, चित्रभानू, तू अज्ञानात सुद्धा माझे व्रत पूर्ण केलेस. उपवास, जागरण आणि बेलपत्र अर्पण सर्व काही तुझ्याकडून घडले. तुझ्या करुणेने मला प्रसन्न केले आहे. भगवान शिवांनी त्याला आशीर्वाद दिला. तुझ्या पापांचा क्षय होईल, तुला मोक्ष प्राप्त होईल. त्या दिवसापासून चित्रभानूने हिंसा सोडून धर्ममार्ग स्वीकारला आणि पुढे तो शिवभक्त म्हणून प्रसिद्ध झाला. मित्रांनो, या कथेमध्ये दडलेला संदेश अत्यंत गूढ आणि जीवनाला दिशा देणारा आहे. चित्रभानूने कोणतेही जाणीवपूर्वक व्रत केले नव्हते, तरीही उपवास, जागरण आणि बेलपत्र अर्पण त्याच्याकडून नकळतपणे घडले. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याच्या अंतःकरणात झालेला परिवर्तन. महाशिवरात्री आपल्याला शिकवते की पाप कितीही मोठे असले तरी पश्चात्ताप आणि सद्भावनेने ते नष्ट होऊ शकते. भगवान शिव हे भोळेनाथ आहेत. ते भक्ताच्या बाह्यरूपाकडे पाहत नाहीत, तर अंतःकरणातील भावना पाहतात. या पवित्र दिवशी केलेले उपवास, रात्रभर जागरण, om namah shivaya जप आणि शिवलिंगावर अभिषेक यांना विशेष महत्त्व आहे. बेलपत्र अर्पण करताना मनात श्रद्धा आणि नम्रता असावी, कारण भगवान शिवांना वैभव नव्हे तर भक्ती प्रिय आहे. मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यात अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील, मानसिक ताण असेल किंवा कौटुंबिक कलह असेल, तर या महाशिवरात्रीला श्रद्धेने व्रत करा. भगवान शिवांवर पूर्ण विश्वास ठेवा, मनापासून प्रार्थना करा. नक्कीच त्यांच्या कृपेने जीवनात सकारात्मक बदल घडेल. ही कथा आपल्याला करुणा, सत्य आणि संयम यांचे महत्त्व शिकवते. कोणत्याही जीवाला त्रास न देता सद्गुणांनी जीवन जगणे हाच खरा धर्म आहे. मित्रांनो, तुम्हाला ही महाशिवरात्रीची कथा आवडली असेल तर नक्कीच आपल्या कुटुंबियांसोबत आणि मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या पवित्र कथेचा लाभ मिळेल. कमेंटमध्ये om namah shivaya लिहा आणि भगवान शिवांचे आशीर्वाद प्राप्त करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखी एका पवित्र आणि चमत्कारिक कथेबद्दल जाणून घेणार आहोत. तोपर्यंत सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. हर हर mahadev.